सुंदर अशी लेस बॉर्डरचं काम केलं गेलंय, म्हणजे हेवी लेस बॉर्डर. आणि सेम तुम्ही लुकची गोष्ट करू ना तर सेम पॅटर्न हा तुम्हाला असा प्रकारे भेटून जात असतो. तुम्हाला जॉर्जेट मटेरियल विथ बॉर्डर जी आहे ना ती सुंदर अशी वर्क, मोती वर्क. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि अजमेरा फॅशन जे आहे ना, तुम्ही नाव सुद्धा ऐकलंय, होलसेल मार्केट आहे अजमेरा फॅशन. जेव्हा तुम्हाला जर का बिझनेस स्टार्ट करायचं असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. कलेक्शनची गोष्ट करू ना तर खूप सारे कलेक्शन आहेत आपल्याकडे. तुम्ही बघत असतील ना, माझ्याकडे सुंदर अशी व्हेरायटीज आहे आणि ती व्हेरायटीज आहे ब्रायडल साडीजमध्ये. जर का तुम्ही हिला आहे ना कुठं बाहेर गेल्यानंतर पण वेअर करू शकतात, लग्नामध्ये सुद्धा, आता लग्न सीझन आलाय म्हणून त्याच्यासाठी सुद्धा वेअर करू शकतात. म्हणून अशा प्रकारचे जे पॅटर्न असतात ना आपण ठेवू शकतो आपल्या शॉपमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला ही वस्तू सेट टू सेट घ्यायची असते, म्हणजे 4 पीस, 5 पीस, 6 पीसचे सेट असतो. आणि तुम्हाला अशा प्रकारे सुंदर सुंदर बॉक्स पॅकिंग सुद्धा याच्यात भेटून जात असते. प्रत्येकाची बॉक्स पॅकिंग नसते, सगळे जसे पॅटर्न्स असतात, जसे व्हेरायटीज असते तशा प्रकारे तुम्हाला बॉक्स पॅकिंग दिली जात असते. आणि याच्यामध्ये कसं आहे ना, मार्जिन सुद्धा तुम्हाला जास्त भेटून जात असते, म्हणून काळजी नका करू. आपल्याकडे व्हेरायटीची गोष्ट करू ना, खूप सारीच व्हेरायटीज आहे. आणि एक मी तुम्हाला वेगवेगळे जर सॅम्पल दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला व्हेरायटीज भेटून जात असते. तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर कलर माझ्याकडे आहे आणि मी तो ओपन करत आहे. तो आहे जॉर्जेट मटेरियल मध्ये आणि सुंदर असं त्याच्यामध्ये तुम्हाला मोतीचा पॅटर्न दिला गेला आहे. आणि तुम्हाला जर समजा हे मोतींचं पॅटर्न जर का काही कमी आहे किंवा तुम्हाला निघून जात आहे तर तुम्हाला एक्स्ट्रा सुद्धा याच्यामध्ये ऍड केले गेलेले आहेत मोती. वाव, म्हणजे तुम्हाला हे सुद्धा एक्स्ट्राहून दिले गेलेले आहे की जर का काहीही कुठलाही मोती जर का निघाला तर त्याला तुम्ही याला अटॅच करू शकतात. त्याच्यानंतर पूर्ण ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना तर तुम्हाला ऑल ओव्हर साडी खूप सुंदर भेटणार आहे, कारण मला सुद्धा खूप छान वाटते साडी. जॉर्जेट मटेरियल मध्ये हेवी लुक मध्ये ही साडी आहे, सिंपल सोबर साडी आहे. जेव्हा आपण हिला वेअर करतो ना तर वाव, खूप सुंदर याचा लुक दिसतो हो. तर हे जे पॅटर्न आहेत ना, खूप सुंदर हे पॅटर्न आपल्याला भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील ना, कलर जो आहे ना, वाव, अगदी सुंदर हा कलर तुम्हाला भेटून जातो. आणि जो लुक आहे ना, लुक सुद्धा तुम्हाला खूप सुंदर असा भेटून जात असतो. तुम्ही बघत असतील जॉर्जेट मटेरियल, सॉफ्ट जॉर्जेट मध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटतोय. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सुंदर अशी लेस बॉर्डरचं काम केलं गेलंय, म्हणजे हेवी लेस बॉर्डर आणि प्लेन ही पूर्ण जॉर्जेट, सॉफ्ट जॉर्जेटचं तुम्हाला पूर्ण प्लेनचा पॅटर्न भेटणार आहे. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला भेटणार आहे कंट्रास्ट, म्हणून याचा जो लुक आहे ना, वाव, अगदी सुंदर याचा लुक तुम्हाला भेटून जात असतो. तुम्ही बघत असतील जो लुक आहे ना साडीचा खूप छान वाटत आहे. त्याच्यामध्ये ना सुंदर असं बॉर्डरचं काम केलं गेलंय, म्हणून हे जे पॅटर्न असतात ना, हे पॅटर्न आहे ना अट्रॅक्टिव्ह असतात.
त्याच्यानंतर सुंदर असा माझ्याकडे चिकू कलरमध्ये पॅटर्न आहे, तो सुद्धा तुम्हाला हे जॉर्जेट मटेरियलमध्ये भेटून जातात. आणि सगळ्या प्रकारे जी पॅकिंग आहे ना अशा प्रकारे तुम्हाला भेटून जात असते. आणि कलेक्शनची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारे कलेक्शन इथे भेटून जात असतात, पण मी तुम्हाला फक्त जस्ट सॅम्पल दाखवते. अजूनही काही तुम्हाला व्हेरायटी बघायची असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही हाय किंवा Call करून तुम्ही मेसेज किंवा Call करून तुम्ही सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स मागवू शकतात, PDF मागवू शकतात. कारण हे जे पॅटर्न असतात ना आपल्याकडे हर टाइम अवेलेबल असतात. तुम्ही बघत आहात अगदी सुंदर याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे. याच्यात जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना सुंदर असा पॅटर्न तुम्हाला दिला गेला आहे. मी वाचलं होतं की कमेंटमध्ये की मॅम प्लेन साडी विथ बॉर्डरचे आम्हाला कलेक्शन बघायचं आहे, तर त्यांच्यासाठी मी आजचे कलेक्शन आणले आहेत. आणि अजूनही कोणाची काही रिक्वायरमेंट असेल तरी मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तर मला सुद्धा कळेल. आज त्यांच्यासाठी मी हे कलेक्शन आणले आहेत कारण बरेच दिवस झाले होते. तशाप्रमाणे मी जसं ॲडजस्ट होते तशाप्रमाणे मी त्यांच्यासाठी न्यू न्यू व्हेरायटी आणत असते. आणि अशा प्रकारचे जे पॅटर्न असतात ना हे अट्रॅक्टिव्ह असतात आणि खूप छान वाटतात हो बॉडीवरती. म्हणून अशा प्रकारचे जे पॅटर्न तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवतायत, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही ॲड करतायत ना, तर खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला याच्यामध्ये भेटून जात असतं. त्याच्यानंतर हा जो कॉम्बिनेशन आहे ना, वाव, अगदी सुंदर हा कॉम्बिनेशन तुम्हाला भेटून जातं. विथ तुम्हाला याच्यामध्ये कॅटलॉग सुद्धा दिले गेलेले आहे. आणि जो पॅटर्न असतो ना तो पॅटर्न तुम्हाला सिक्वेन्स मध्ये भेटणार आहे, म्हणजे सिक्वेन्स आणि हेवी मोती बॉर्डर मध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि सेम तुम्ही लुकची गोष्ट करू ना तर सेम पॅटर्न हा तुम्हाला असा प्रकारे भेटून जात असतो. सुंदर असा पॅटर्न आहे आपल्याकडे. अशा प्रकारे सगळे प्रकारचे पॅटर्न सिक्वेन्स मध्ये आहेत, विदाउट सिक्वेन्स मध्ये आहेत. तुम्हाला जसे पॅटर्न पाहिजे असतील ना सगळ्या प्रकारचे पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल असतात, कारण Ajmera Fashion हे प्रोडक्ट स्वतः बनवत असतात. जर का तुम्ही होलसेल मार्केटकडून म्हणजे होलसेल मार्केटकडून तुम्ही जे प्रोडक्ट घेऊन राहिले ना तर ते आपल्याला जास्त करून मार्जिन देत असतात. आता हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना अगदी स्टायलिश पॅटर्न हा तुम्हाला भेटून जातो. आणि ही साडी जी आहे ना अगदी सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते. लुक वाईज तुम्ही जो हा पॅटर्न बघत आहात ना अगदी सुंदर हा पॅटर्न आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हा जो पॅटर्न दिला गेलाय ना हा पूर्ण सॉफ्ट सिक्वेन्स आहे, म्हणजे ही हार्ड सिक्वेन्स नाही आहे, अगदी सॉफ्ट सिक्वेन्स आहे. त्याच्यानंतर हा जो मटेरियल आहे ना ग्रे कलरचा तो तुम्हाला भेटून जातो इम्पोर्टेड मटेरियलमध्ये. आणि कलर चार्टची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारे कलर चार्ट याच्यामध्ये भेटून जात असतात. आणि हा एक मी लास्टचा सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे, कारण वेगवेगळे पॅटर्न मी तुमच्याशी शेअर करत आहे. सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आपल्याला इथे भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील हा जो पॅटर्न आहे ना सेम मी तुम्हाला फोटो हा दाखवते की हा सेम पीस मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि वेअर केल्यानंतर कशा प्रकारे हा पीस वाटत असतो तेही मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारचे पॅटर्न जे असतात ना खूप सुंदर वाटत असतात. आणि बिझनेसमध्ये आपण जेव्हा याला ॲड करत असतो ना तर खूप छान हा वाटत असतात, कारण अशाने जे पॅटर्न आपण ठेवतो ना किंवा आपल्या शॉपच्या बाहेर लावतो ना तर कस्टमर याच्याने काय ना अट्रॅक्ट होत असतात. आणि पॅटर्न तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. येलो कलरमध्ये याचं सिक्वेन्सचं काम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जॉर्जेट मटेरियल विथ बॉर्डर जी आहे ना ती सुंदर अशी वर्क मोती वर्कचं बॉर्डर याच्यामध्ये दिलं गेलेलं आहे, म्हणून याचा लुक अगदी सुंदर वाटत असतो. तुम्ही बघत असतील जो लुक पॅटर्न आहे ना खूप छान वाटतोय. अगदी सुंदर हा सिक्वेन्स तुम्हाला दिला गेला आहे. त्याच्यानंतर जॉर्जेट, परत त्याच्यानंतर मोतीचे बॉर्डर तुम्हाला ॲड केले गेलेले. अशा प्रकारचे पॅटर्न आपल्याकडे खूप सारी अवेलेबल आहेत, पण जस्ट मी तुम्हाला दाखवले ते सॅम्पल. अशा प्रकारचे खूप सारे कलर चार्ट आपल्याला भेटून जात असतात, खूप सारे पॅटर्न्स आपल्याकडे भेटून जात असतात. म्हणून अशा प्रकारचे जे पॅटर्न आहेत ना ते गरजेचे असतात. तुम्ही बघत असतील ना माझ्या बॅक पॅटर्नमध्ये तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज भेटणार आहे, माझ्या मागे तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज भेटणार आहे. तुम्हाला तुमची जिथे नजर जाणार ना तिथे तुम्हाला फक्त साडी साडी साडीच दिसणार आहे. आणि जी मी वेअर केलेली आहे ना ती साडी सुद्धा अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. सेम तुम्ही बघत असतील ना सुंदर असा पीस आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही सुंदर अशी ही जो पॅटर्न आहे ना तो काहीतरी युनिक तुम्हाला भेटणार आहे. याच्यावरती जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना राधाकृष्णाचा पेंटिंग बनवला गेलेला आहे. अशा प्रकारचे अजून आहेत, मी याच्यामध्ये तुम्हाला दाखवू नाही शकत आहे की कशा प्रकारे याच्यामध्ये पॅटर्न्स बनवला गेलेला आहे, पण तरीही काही काळजी नका करू, तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये येऊन आहे ना अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर व्हेरायटीज आहे आपल्याकडे. कारण ते राधाकृष्णाच्या पेंटिंगमध्ये असो की फ्लावर्स पेंटिंगमध्ये असो की कशाही प्रकारचे पेंटिंग्समध्ये तुम्हाला पाहिजे असेल ना तर अशा प्रकारे जी मी साडी वेअर केली ना अशी साडी सुद्धा आपल्याला भेटून जाते अजमेरा फॅशनमध्ये. आणि ही बाहेर खूप महाग भेटते मित्रांनो. म्हणून जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, अशा साडीची रिक्वायरमेंट आहे, जी आधी मी तुम्हाला वर्कची साडी दाखवली त्या साडीची रिक्वायरमेंट आहे, तर तुम्हाला welcome आहे अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि व्हेरायटीची तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या प्रकारचे व्हेरायटीज आपल्याला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जात असतात. अजूनही काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, शेअर करा, बेल आयकन करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला सुंदर सुंदर कलेक्शन सोबत. जातोया, नमस्ते.